महिलांनी आत्मनिर्भर आणि कणखर होण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे, असं मत शहर गुन्हे शाखेच्या पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे यांनी व्यक्त केलं.
मागास समाज सेवा मंडळ संचलित समता मराठी विद्यालय आणि वसंतराव नाईक प्रशाला यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक महिला दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात शहर गुन्हे शाखेच्या पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे बोलत होत्या. या प्रसंगी वसंतराव नाईक प्रशालेचे मुख्याध्यापक सुरेश राठोड, समता मराठी विद्यालयाचे मुख्याध्यापक जयवंत हक्के यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी पुढे बोलताना पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे म्हणाल्या की महिला स्वकर्तृत्वावर उभ्या राहत आहेत. त्यांनी सर्व क्षेत्रांमध्ये गरुड भरारी घेतली आहे. महिलांना आता चांगला सन्मानही मिळत आहे, पण महिलांनी आत्मनिर्भर आणि कणखर होण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. यावेळी प्राथमिक विभागातील शिक्षिका सुनीता पवार, चारुशीला म्हमाणे, ज्योती रणसिंग, सुजाता डोंगरे, मीनाक्षी राठोड, कल्पना वाघमारे, गीता पवार, समीना मुजावर, लता धजाल, लता क्षीरसागर यांचा तसंच माध्यमिक विभागातील रोहिणी गायकवाड, लता पवार, सुचिता थिटे, शिल्पा पाटील, मनीषा मुदलियार, सुगला आलुरे, सुवर्णा भुसने, राजश्री सुतार, स्वाती धावणे यांचा फेटा बांधून आणि भेटवस्तू देऊन पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. प्रास्ताविक राहुल कदम यांनी केलं. गणेश राठोड यांनी सूत्रसंचालन केलं, तर आभार संतोष राजपूत यांनी मानले. यावेळी पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.